महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती ही पुन्हा एकदा शहराच्या विकासाकरता मैदानात उतरलेली आहे. पाच वर्ष आम्हाला या शहराची सत्ता हातामध्ये देण्यात आली. त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपण विकासाची कामं केली आणि विशेषतः कमी कालावधी मिळाला तरी देखील चांगल्या पद्धतीनं शहरामध्ये अनेक प्रकल्प आपण सुरू केले. विशेषतः
भाषणच प्रेस आहे त्यांची.
आपण रस्त्यांचा प्रकल्प असेल, पाणी पुरवठा योजना असेल, मलनिस्सारणाचे प्रकल्प असतील, या सगळ्या प्रकल्पांना चालना दिली. पाणी पुरवठ्याची दोनशे त्रेपन्न कोटी रुपयाची योजना आपण या ठिकाणी मंजूर केली. मलनिस्सारणाचा दोनशे एक कोटी रुपयाचा प्रकल्प आपण मंजूर केला. यामध्ये केवळ हे कागदावर नाही तर पुन्हा सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी काम केलंय. एकशे एकोणऐंशी कोटी रुपयाच्या पिण्याच्या पाण्याच्या कामाची, पाणी पुरवठ्याची वर्क ऑर्डर आपण नोव्हेंबरमध्ये दिली. मलनिस्सारणाची हरिविठ्ठल नाला इथे दोनशे त्र्याण्णव कोटीची वर्क ऑर्डर देखील आपण नोव्हेंबरमध्ये दिलेली आहे. मलनिस्सारणाची पिंपराळा आणि खेडी नाला इथे तीनशे त्र्याऐंशी कोटी रुपयाची वर्क ऑर्डर आपण दिली आहे. पंपिंग स्टेशनची एकशे बहात्तर कोटीची, अशी जवळपास आठशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची कामं या ठिकाणी आपण या मलनिस्सारणाकरता जळगाव शहरामध्ये दिलेली आहेत. त्यासोबत आपण P M E bus station याचं अठरा कोटी रुपये दिले आहेत. घनकचरा व्यवस्थापनाकरता सोळा पॉईंट अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये दिले आहेत. नगरोत्थानमधनं रस्त्यांकरता अडतीस कोटी रुपये दिले आहेत. उद्यान सुशोभीकरणाकरता पाच कोटी दिले आहेत. स्टेट कॅन्सर सर्किटच्या अंतर्गत एल थ्री सुविधामध्ये आपण पन्नास खाटाचं कॅन्सर रुग्णालय या ठिकाणी तयार करतो आहोत. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आपण तयार केले आहेत. आता त्याचा दुसरा टप्पा देखील आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि म्हणूनच मी असं म्हणेन की दोन हजार चौदा नंतर माननीय मोदीजींनी शहर विकासाकरता ज्या योजना उभ्या केल्या, स्मार्ट सिटीची, अमृत शहरांची, स्वच्छ भारत शहरी मिशन, प्रधानमंत्री आवास योजना शहरी मिशन, या सगळ्या योजनांमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधीची उपलब्धता झाली.
सन्माननीय गिरीश भाऊ असतील, गुलाब भाऊ असतील आणि आमचे आमदार राजूमामा भोळे असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये, सन्माननीय खासदारांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विकासाचा प्रयत्न आम्ही केला आहे. आपण बघा, दोन हजार चौदा पूर्वी आठशे हजार कोटी रुपयाचे आम्ही प्रकल्प घेतले. आठशे हजार कोटी सोडा, पन्नास कोटी रुपये देखील महानगरपालिकेला शासनाकडनं मिळत नव्हते. आता हजार हजार कोटी रुपयाचे प्रकल्प हे आपण हातामध्ये घेतले आहेत. आता आमचा संकल्प आहे की या ठिकाणी जळगावकरांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा भाजप सेना महायुतीचं सरकार या ठिकाणी येणार आहे, महापौर बनणार आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये जळगावला विकसित शहरांच्या श्रेणीत आणण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि त्याकरता जो काही निधी लागेल तो सगळा निधी राज्य सरकारच्या वतीनं देण्यात येईल अशा पद्धतीचं या ठिकाणी आश्वस्त करण्याकरता मी आलेलो आहे. आम्हाला इथले रस्ते असतील, इथले पिण्याचं पाणी असेल, इथली उद्यानं असतील, या सगळ्या गोष्टी तर करायच्याच आहेत, पण त्यासोबत आपल्या तरुणांच्या हाताला काम देण्याकरता या भागामध्ये उद्योग आणायचे आहेत आणि त्याकरता आपण आता जळगाव जिल्ह्याला स्पेशल दर्जा दिलेला आहे. पूर्वी जो दर्जा केवळ अतिमागास अशा प्रकारच्या जिल्ह्यांना होता, जळगाव जिल्ह्याला आता तोच दर्जा दिल्यामुळे जे काही उद्योगाला स्पेशल इन्सेंटिव्ह आहे, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सबसिडीज आहेत, इलेक्ट्रिसिटीची सबसिडी असेल, कॅपिटल सबसिडी असेल, ही आपण जळगाव जिल्ह्याला दिलेली असल्यामुळे पालिका या महायुतीच्या हातात आल्या आहेत. जवळपास तेवढेच राज्यात नगरसेवक.